सतीश वाघ हत्या प्रकरण, फरार आरोपीला पुणे पोलिसांनी ठोकल्या बेड्या, आतापर्यंत 5 आरोपींना केला अटक. भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण करून खून करण्यात आल्याची घटना घडली होती. ही घटना पुण्यातील हडपसर परिसरात घडली होती. आता या प्रकरणातील महत्वाची अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील फरार आरोपीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हे शाखेने फरार आरोपी आतिश जाधव यास धाराशिव येथून ताब्यात घेतला आहे. दरम्यान सतीश वाघ हत्या प्रकरणी याआधी 4 आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यानंतर आज एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या ही आता 5 झाली आहे. दरम्यान या प्रकरणातील अधिकचा तपास गुन्हे शाखा करीत आहे. सतीश वाघ यांचं अपहरण आणि हत्या ही वैयक्तिक कारणास्तव करण्यात आल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. सतीश वाघ यांची हत्या करण्यासाठी 5 लाख रुपयांची सुपारी दिल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिली आहे. सतीश वाघ यांच्या शेजारी राहत असलेल्या व्यक्तीने हे सर्व कृत्य केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणी 5 पैकी 4 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Dasharath Thorave, जिल्हा प्रतिनिधी, सोलापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.